नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल नवीन गोष्टीवर. चॅनलच्या काही तांत्रिक कारणामुळे खूप दिवसानंतर परत एकदा आलो आहे आपल्याला नवीन गोष्टीवर ए आयद्वारे नवीन माहिती घेऊन. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे KYC करूनही आजपर्यंत अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेले नाहीत. मग नेमकं कारण काय आहे आणि पैसे येण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. मित्रांनो, सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त KYC झाली म्हणजे लगेच पैसे येतील असं नाही. तुमचं बँक खाते आधारला लिंक असणं, N P C I mapping active असणं आणि डीबीटीसाठी तुमचं खाते पात्र असणं खूप गरजेचं आहे. पण यासोबतच एक खूप महत्त्वाची माहिती अशी आहे की ज्या महा ई सेवा केंद्रावरून किंवा जिथून तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे त्या ठिकाणी जाऊन तुमचं पेमेंट का आलेलं नाही याचं पूर्ण स्टेटस तिथे सिस्टमवर दिसतं. म्हणजे मित्रांनो, महा ई सेवा केंद्रावर लॉग इन केल्यानंतर तुमच्या अर्जावर अप्रूव्ड आहे का, पेंडिंग आहे का, व्हेरिफिकेशनमध्ये आहे का, की bank N P C I error आहे, हे सगळं स्पष्टपणे दिसतं. त्यामुळे घरी बसून अंदाज बांधण्यापेक्षा जिथे फॉर्म भरला आहे तिथेच प्रत्यक्ष जाऊन स्टेटस तपासणं फार महत्त्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महा ई सेवा केंद्रावर जाऊन पेमेंट स्टेटस कसं पाहायचं, कोणत्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि पैसे अडकल्याचं नेमकं कारण कसं ओळखायचं हे सगळं लाईव्ह दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी गुगल क्रोम ओपन करून लाडकी बहीण योजनेची वेबसाईट सुरू करायची आहे. सुरू केल्यानंतर ती लॉग इन करून घ्यायची. त्यानंतर डॅशबोर्डवरती सबमिटेड ॲप्लिकेशन असा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करून आपण आपल्या आय डीवरून भरलेले सर्व अर्ज आपल्याला दिसून जातील. त्यानंतर उजव्या बाजूला ॲक्शन म्हणून लिहिलेले आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींचे पैसे पडले, कोणाचे राहिलेले आहेत तसे रिमार्कमध्ये त्यांचे कारण दिसेल. काही बहिणींचे KYC प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा दिसून जाईल. अशाच नवनवीन गोष्टीसाठी बघत रहा नवीन गोष्टी. धन्यवाद.